कल्याण प्रसूती दरम्यान डॉक्टरांच्या चुकीमध्ये महिलेचा मृत्यू, कुटुंबियांच्या रुग्णालयासमोर ठिय्या. डोंबिवलीतील महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीसाठी सुवर्णा सरोदे या महिलेला दाखल करण्यात आले होते. या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नातेवाईक गेल्या तीस तासापासून हॉस्पिटल परिसरमध्ये ठिय्या मांडून बसले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की डॉक्टरने ऑपरेशनसाठी परवानगी घेतली शिवाय त्या महिलेचं ऑपरेशन केलं, त्यामुळे आधी डॉक्टरवर गुन्हा दाखल करा, नंतर पुढची प्रक्रिया करा, त्याशिवाय आम्ही हॉस्पिटलमधून जाणार नाही, महिलेचा मृतदेह घेणार नाही.
गुरुवारी आहे. तर इथे सुवर्णा सरोदे. हा, सुवर्णा सरवदे ही इथे ऑपरेशनासाठी आली होती. तिचं सीझर होतं, तर सीझरच्या टायमाला त्याच्याकडनं सही घेतली आणि सीझरमध्ये त्यांची काही तर चुकी झाली चुकी झाली तर त्या डॉक्टरांनी मेन त्यांच्या घरच्यांना न विचारात घेता त्यांचं ऑपरेशन केलं. तर आमचं म्हणणं आहे, तिचा मृत्यू झाला त्या ह्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. आमचं एवढंच म्हणणं आहे की विदाऊट परमिशनचं विदाऊट परमिशनचं त्यांनी ऑपरेशन केलं, याच गोष्टीवर त्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
सर नमस्कार. याच्यासाठी ॲक्च्युली मी पूर्ण कल्पना तुम्हाला आता या परिस्थितीत देऊ शकत नाही, जोपर्यंत पूर्णपणे म्हणजे आमची मेडिको लिगल कमिटी घेऊन डिसिजन घेत नाही व पोलीस कारवाई होत नाही आणि प्रशासकीय फोरेन्सिक तज्ज्ञांकडून जोपर्यंत एक्सपर्ट पोस्टमार्टम जे होत नाही तोपर्यंत हे सांगता येणार नाही.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.